कोविडमध्ये ज्यावेळी सगळे सिरियल, मूवीज आणि थिएटर्स बंद होते, त्यावेळी सगळ्यांचं मनोरंजनाचं काम केलं आहे ते म्हणजे यूट्यूबने. आणि त्याच यूट्यूबमध्ये मी त्यावेळी motovlog बघायचो आणि त्यामध्ये स्पेशली मुंबईकर निखिल असो किंवा स्टोरी ऑन व्हील्स, त्यांचे रायडिंग व्हिडिओ बघून असं वाटायचं की आपण सुद्धा असं motovlog करावं, travel करावं. आणि त्यानंतर मी रायडिंग चालू केली. तर प्रत्येक रायडरचं एक स्वप्न असतं की आपल्याकडे सुद्धा एक रायडिंग गिअर सेटअप असावा आणि आपण तो सेटअप वेअर करून पूर्ण राईड करावी. तर मी रायडिंग जॅकेट घेतलं, रायडिंग शूज घेतले, रायडिंग हेल्मेट घेतलं आणि फायनली आज आपण ती गोष्ट घेतली आहे ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो, ती म्हणजे रायडिंग पॅन्ट. तर मी कोणती रायडिंग पॅन्ट घेतली आहे, त्याचे काय फीचर्स आहेत आणि ती रायडिंग पॅन्ट मला कितीला पडली आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी सुमित तुमचं स्वागत करतोय travel with lone वुल्फच्या या एपिसोडमध्ये. तर ही आपली रायडिंग पॅन्ट आहे आणि आपण मागवलं फ्लिपकार्टवरून आणि आपण आता अनबॉक्सिंग करूया. तसं तर मी ओपन करून बघितले रायडिंग पॅन्ट. तर इकडे आपण बघू शकतो ही Axorची टॉर्क पॅन्ट आहे, ग्रे आहे आणि ह्याची साईज आहे ती एक्सेल आहे. तर इथे प्राइस दिले सहा हजार दोनशे, पण आपण पुढे बघूया ही पॅन्ट मला डिस्काउंट वगैरे लागून कितीला पडले. तर ही आपली रायडिंग पॅन्ट आहे. तर ही आपली Axorची टॉर्क पॅन्ट आहे आणि साईज मी जी मागवली ती एक्सेल आहे. आणि ओके, ह्याच्यामध्ये ॲडजस्टेबल स्ट्रॅप्स आहेत ते दोन्ही साईडला, तुम्ही बघू शकता इकडे आणि इकडे या साईडला ॲडजस्टेबल स्ट्रॅप्स आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकतो आपण हा फ्रंट हा फ्रंट व्ह्यू आहे. तर इथे तुम्हाला पॉकेट, एक रेन पॉकेट आहे, प्लस तुम्हाला दिसतंय तर तुम्हाला ह्याच्या आतमध्ये सुद्धा एक पॉकेट मिळत आहे, म्हणजे तुम्ही असं बोलू शकता एक सिक्युरिटी पॉकेट टाईप. हे इथे मागे तुम्हाला ही झिप मिळते अशी, ज्याने तुम्ही तुमचं जॅकेट आहे ना ते कनेक्ट करू शकता. तर ही रायडिंग पॅन्ट आपण वेअर करूया आणि मग डिस्कस करूया ह्याचे फीचर्स. तर तुम्हाला आता दिसते की नाही माहित नाही, ही आपण रायडिंग पॅन्ट आपण वेअर केलेली आहे आपली. आणि ह्याच्यामध्ये इथे तुम्हाला एक खिसा मिळतोय, ओके, आणि ह्याच्या आतमध्ये पण तुम्हाला एक खिसा आहे, म्हणजे इथे दोन पॉकेट झाले. सेम तुम्हाला इथे दोन पॉकेट्स आहे. इथे तुम्हाला हिप प्रोटेक्शन मिळत आहे, इथे तुम्हाला नी प्रोटेक्शन मिळत आहे आणि आणखी एक खाली इथे तुम्हाला आणखी एक प्रोटेक्शन मिळत आहे. हे लेवल टू आहे, हे लेवल वन प्रोटेक्शन आहे. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, आता मी आतमध्ये लायनर घातलं, ओके, आणि माझी स्ट्रॅप्स अजून ऍडजस्ट नाही केली आहे. तर आपण एक काम करूया, आपले हे जे स्ट्रॅप्स आहेत ना हे ऍडजस्ट करूया. हा स्ट्रॅप ऍडजस्ट केलाय सेम हा पण स्ट्रॅप ऍडजस्ट केला आता. आता ही मी जी साईज घेतली ती एक्सेल आहे. ह्याच्या आधी मी एल साईज ट्राय केलेली, ही थोडीशी स्नग फिट वाटते, पण प्रिव्हियस जी एल साईज होती त्याच्यामुळे ना मला इथेच ती फिट होती जास्त टाईट, म्हणजे स्ट्रॅप्स ऍडजस्ट न करताच ती मला टाईट होत होती आणि मला कुठेतरी ना पायाची मुवमेंट करता येत नव्हती. आता मी बघतोय ना त्याची मुवमेंट मला प्रॉपर करता येते ही अशी, प्रिव्हियसली मला ती करता येत नव्हती आणि इथेच टाईट होती. आता इथे टाईट असेल तर युजली आपण काय करतो, राईड बाईकवर बसताना आपला हा पाय असा, तर रायडिंग पोझिशन जी असते आपली ती प्रॉपर, आणि ही काहीतरी अशा प्रकारे पॅन्ट दिसते, ग्रे कलर आहे आणि ब्लॅक कलर. आपल्याला आता रायडिंग शूज आहेत बरोबर आपल्याकडे, तर दोन्ही साईडला इथे आपल्याला पॉकेट्स दिलेले आहेत त्यांनी. तर इथे एक चैन दिली आहे त्यांनी आणि हे माझं लायनर आहे, विंटर लायनर आहे युजली, तर हे आहे. आणि इथून पण तुम्हाला ओपन करायचं आहे तर तुम्हाला इथून पण एक शॉर्ट चैन दिली एवढी, म्हणजे जेणेकरून तुमचं जे हे आहे ना ते एवढं ओपन होतं. तर तुम्हाला जे मागाशी बोलत होतो ना, आपल्याला आणखी एक इथे पायाच्या इथे एक प्रोटेक्शन भेटलंय, ते हे इकडे आहे. ओके, हे एक नी प्रोटेक्शन आहे जे तुम्हाला इथे बघू शकतो आणि हे प्रॉपर बसतंय. आणि मला जर रायडिंग शूज वेअर करायचे असेल तर मला फक्त काय करायचं आहे, ही जी झीप आहे ती ओपन करायची आहे, तर असं ओपन होणार आणि मग त्याच्यानंतर मी माझे रायडिंग शूज वेअर करणार आणि त्याच्यावरती मग नंतर झीप लावणार. तर येऊया आता प्राइस पॉईंटवर. तर ऑफिशियल एक्झॉरच्या वेबसाईटवर या रायडिंग टॉर्क पॅन्टची प्राइस आहे सहा हजार दोनशे, पण मला ही फ्लिपकार्टवरून मागवल्यामुळे मला ही पॅन्ट पडली चार हजार आठशे बारा. ओके, तर तब्बल मला जवळजवळ चांगलाच डिस्काउंट भेटला आहे. आणि मी जर हा कुठेतरी स्टोअर व्हिजिट केला असतं तर मला मॅक्स टू मॅक्स सहा हजारापर्यंत ही रायडिंग पॅन्ट पडली असती. फक्त एवढंच आहे, ऑनलाईन जेव्हा तुम्ही विकत घेता रायडिंग पॅन्ट तर तुम्हाला प्रॉपर ते वेबसाईटवर त्यांनी जे मेजरमेंट दिलेलं आहे त्यानुसारच तुमचं जे मेजरमेंट आहे त्या हिशोबाने ती पॅन्ट मागवावी लागते. आणि ते चेक करताना तुम्हाला आणखी एक काळजी घ्यावी लागते की त्याची जर तुम्हाला ती साईज येत नसेल तर त्याचे एक्सचेंज आहे की नाही. आता फ्लिपकार्टमध्ये एक्सचेंज होतं त्यामुळे मला माझी साईज एक्सचेंज करून अपग्रेड करावी लागली. पण तुम्हालाही ह्याची काळजी घ्यायची आहे की तुम्ही जी पॅन्ट मागवताय ती तुमच्या साईजची असेल. ओके, तर भेटूया आपण आता नवीन व्लॉगमध्ये आणि ही रायडिंग पॅन्ट तेव्हा आपण टेस्ट करूया. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची रजा घेतो. तर तुम्ही इथपर्यंत हा व्लॉग बघितला असेल आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा तुमच्या अशा मित्रांसोबत ज्यांना रायडिंग पॅन्ट घ्यायची आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत ride with passion, sign off, travel with lone wolf.